तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर उद्या आहे दहिवाडीकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान, जे की खूप जुनं आहे आणि पारंपरिक आहे मित्रांनो. तब्बल 26 वर्षाची परंपरा या मैदानाला लाभली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या मैदानासाठी जी सज्ज झालेले टॉपचे 5 पैरे. नंबर 1 मित्रांनो, दोरलीकरांचा हरण्या आणि शिरसवाडीकरांची रायफल तुम्हाला या मैदानासाठी सज्ज दिसणार आहे. आता जेवढे पण पैरे मी सांगणार आहे मित्रांनो, ते 100% तर नाही सांगू शकत, पण 70%, कोणी कोणी 90% अशा प्रकारे पैरे फिक्स आहे. 100% फिक्स पैरा तुम्हाला कोणताही युट्यूबर नाही सांगू शकत. नंबर 2, तर मित्रांनो नंबर 2चा जो टॉपचा पैरा आहे मित्रांनो, तो आहे सर्जा आणि चिक्या. तर ही जी जोडी आहे मित्रांनो, जेव्हाही पळाली आहे तर मैदानात नक्कीच धमाकोळ झालेला आहे.
हा पैरा जवळजवळ 90% फिक्स झालेला आहे मित्रांनो.
नंबर 3, तर नंबर 3 वरती आहे मित्रांनो चटणी भाकरीचा पैलवान म्हणजेच घरणिकीचा रागा आणि विठ्ठल नाबुदकर याच्या तालीमीतलं तेजा. तर मित्रांनो हा पण पैरा जवळजवळ 80% फिक्स आहे मित्रांनो. हा पण पैरा तुम्हाला उद्याच्या मैदानात दिसू शकते. नंबर 4, तर मित्रांनो 4 नंबरचा टॉपचा पैरा आहे मित्रांनो रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि कॉकटेल. पिंटू साईड मोडक यांचा कॉकटेल गेल्या काही मैदानापासून शांत आहे मित्रांनो, पण नक्कीच कमबॅक त्याचा जबरदस्त होणार आहे. तर हा पण पैरा मित्रांनो उद्याच्या मैदानात तुम्हाला दिसणार आहे. नंबर 5, तर आता राहिला विषय मित्रांनो आपल्या बकासूरचा. आता मित्रांनो बकासूरच्या पैराची गोष्ट जर केली तर बकासूरचा पैरा 100% तुम्हाला कोणीच नाही सांगू शकणार मित्रांनो, कारण मामा जे आहे नक्कीच आपल्याला मैदानात धप्पा देत आहे, तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर पूर्ण यूट्यूबवरती तुम्हाला कुठेच बकासूरचा फिक्स पैरा भेटणार नाही, तरी आपण फक्त अंदाज लावू शकतो. आणि मित्रांनो माझ्या मते चिमण्या हा तुम्हाला बकासूरचा पैरा दिसणार आहे या मैदानासाठी, शाकीरभाई पठाण यांच्या चिमण्या. तुम्हाला काय वाटतं नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवायचं आहे मित्रांनो. आणि माहिती आवडली असेल तर नक्की चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करून. जय शिवराय, जय महाराष्ट्र.